सोलापूर महानगरपालिका निवडणुका 2025च्या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये अवैध शस्त्र, अग्निशस्त्राचा वापर करून घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना विशेष मोहीम घेऊन कारवाई करण्यासंदर्भात मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने 11 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस हवालदार संताजी रोकडे व पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की DRM railway ऑफिसच्या बाजूस असलेल्या रेल्वे कॉलनीच्या वॉल कंपाऊंडलगत मोकळ्या जागेत तीन इसम त्यांच्याकडील काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल आहेत. प्राप्त बातमीबाबत अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना सविस्तर माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथक प्राप्त माहितीच्या आधारे सदर ठिकाणी गेले असता त्यांना तिथे एका काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकलवर तीन इसम संशयास्पद स्थितीत थांबलेले आढळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकाने नमूद इसमांना शिताफीने जागीच ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या नमूद तीन इसमांना त्यांचे नाव, पत्ता व इतर माहिती विचारली असता त्यांची नावे मोहम्मद रफिक लालसाब जादगर उर्फ मनगोळी, वय 26, व्यवसाय मजुरी, राहणार जादगर वस्ती, हुलगमा मंदिराजवळ, सिंदगी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक. मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या इसमाचे नाव राजा नूरजान साब सौदागर, वय 26, व्यवसाय बेकार, राहणार एकनंदी कॉलेजजवळ, भारतनगर, अलमेल, सिंदगी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक. मोटरसायकलजवळ उभा असलेला तिसरा इसम प्रदीप सूर्यकांत काळभोर, वय 35, व्यवसाय मेकॅनिक, राहणार लोणी स्टेशनजवळ, तुळजाभवानी मंदिरापुढे, इंदिरानगर, लोणी काळभोर, पुणे असे सांगितले. त्यानंतर पंचांसमक्ष नमूद इसमांची अंगझडती घेतली असता इसम नामे राजा नूरजान साब सौदागर याच्या कमरेस डाव्या बाजूच्या पॅन्टमध्ये खोचलेले एक देशी बनावटीचे पिस्टल, खिशात पाच काडतुसे मिळून आली. इसम नामे प्रदीप सूर्यकांत काळभोर याच्या कमरेस डाव्या बाजूच्या पॅन्टमध्ये खोचलेले एक देशी बनावटीचे पिस्टल व तीन काडतुसे मिळून आली. त्या अनुषंगाने मिळून आलेल्या अग्निशस्त्राच्या परवान्याबाबत चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणताही शस्त्र परवाना नसल्याचे आणि सदरचे दोन्ही पिस्टल आणि आठ काडतुसे विक्री करण्याच्या उद्देशाने आल्याचे सांगितले. नमूद इसमांविरोधात सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे भारतीय हत्यार कायदा कलम 325 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकाने करून तीन इसमांच्या ताब्यातून दोन देशी बनावटी पिस्टल, आठ काडतुसे आणि होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण 2,16,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संताजी रोकडे, अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, सिद्धाराम देशमुख, राजेश मोरे, अजय गुंड, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे, बाळू काळे यांनी पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.